भक्तांनो बघा, सोळा ऑगस्ट शुक्रवार. या शुक्रवारी या श्रावणातील अत्यंत महत्त्वाची तिथी, कारण आज आहे श्रावणी एकादशी. एकादशीचं व्रत हे भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. या दिवशी भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, घरात बरकत आणण्यासाठी, आपल्या घराची भरभराट होण्यासाठी तुम्ही जे जे उपाय करता हे सर्वच उपाय अत्यंत प्रभावी असतात. कारण बघा, एकादशीचं जे व्रत आहे हे आपली शंभर पापांतून मुक्तता करतं आणि आपल्या मनात असणारी किती कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता करतं. श्रावण मासातील ही एकादशी, ज्यामुळे या एकादशीचं महत्त्व हे अनन्य आहे, कारण संपूर्ण श्रावण महिना हा उपाय करण्यासाठी, उपासना करण्यासाठी, व्रतवैकल्य करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. वर्षभरात येणारे जे बारा महिने असतात या बारा महिन्यांपैकी श्रावण महिना हा सर्वश्रेष्ठ महिना मानला जातो. बघा, या संपूर्ण महिन्यामध्ये प्रत्येक दिवसाचं महत्त्व हे विशेष आहे आणि काही विशेष तिथी ज्या आहेत ना, या विशेष तिथी ह्या अधिक महत्त्वाच्या, उपाय सेवा करण्यासाठी ह्या अधिक महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यापैकीच आज असणारी ही श्रावणी एकादशी. आजच्या खरं तर बऱ्याचशा सेवा आणि बरेचसे उपाय हे मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या श्रावणी एकादशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. आज रात्री झोपण्यापूर्वी फक्त या एका मंत्राचं पठण करा. सकाळी उठून या उपायाने, या सेवेने, या मंत्राने तुमच्या आयुष्यात घडू लागणारा चमत्कार पहा. हा मंत्र आर्थिक प्राप्तीसाठी, कितीही घरात चणचण असेल, गरिबी असेल, दारिद्र्य असेल तर हे दारिद्र्य नष्ट करण्यासाठी हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. असंख्य लोक या मंत्राचं व्रत करतात, वैकल्य करतात. आता श्रावण महिना आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही हा मंत्र पठण केला तर एकादशीच्या व्रताचं फळही लाभेल आणि संपूर्ण श्रावण मासाचं जे फळ आहे तेही तुम्हाला लाभेल. आता हा उपाय रात्री बाराच्या आत आपल्याला करायचा आहे. जेव्हा तुम्ही जे जेव्हा तुम्ही झोपायला जाल, अगदी जेवण वगैरे झाल्यानंतर सगळं तुमचं जे काही आहे ते आवरायचं, अंगावरून थोडंसं पाणी घ्यायचं. आता समजा ऑलरेडी तुम्ही अंघोळ केलेली असेल तर मग एक हातपाय तुम्ही स्वच्छ क्लीन केले तरी चालेल. हातपाय वगैरे धुवा, चांगले वस्त्र परिधान करा. चांगले म्हणजे नवीन कोरे असं नाही, पण स्वच्छ वस्त्र परिधान करा. हा उपाय करण्यासाठी तुम्ही देवघराच्या समोरही बसू शकतात. घरामध्ये जी ईशान्य किंवा जी पूर्व दिशा असते त्या दिशेला बसूनही हा उपाय करू शकतात, किंवा मग तुम्ही जिथे झोपता तुमच्या बेडरूममध्ये वगैरे बसून हा उपाय केला तरीही चालेल.
ठीक आहे. सगळ्यात पहिले या उपायासाठी जेव्हा तुम्ही बसाल तेव्हा बसताना निळ्या रंगाचं कापड घ्या. निळी साडी आहे, निळा ड्रेस आहे, निळा शर्ट आहे, निळी चटई आहे, निळी उशी आहे, दुपट्टा म्हणजे ओढणी आहे, जे काही असेल ते कपाटातून शोधून काढा, पण निळ्या रंगाचं आसन बसायला घ्या. बसल्यानंतर एक पाच मिनिटं मन पूर्ण शांत एकाग्र करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र एक पाच मिनिटं भर तरी बोला आणि मन शांत करा. ठीक आहे. यानंतर मनात एक इच्छा धरा. मनात एक इच्छा धरायची की मला नोकरी लागण्यासाठी आज या श्रावणी एकादशीपासून मी ही सेवा करत आहे, माझा विवाह जुळण्यासाठी मी ही सेवा करत आहे, माझं प्रमोशन होण्यासाठी ही सेवा करत आहे, कर्जमुक्तीसाठी ही सेवा करत आहे, धनलाभ होण्यासाठी ही सेवा करत आहे. जी पण तुमची इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. आणि तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र, बघा व्यंकटेश स्तोत्रामध्ये एकूण पंधरा ओव्या असतात. जेव्हा तुम्ही एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पंधरा ओव्या वाचता तेव्हा एक वेळा होतं. पुन्हा पहिल्यापासून पंधरा वेळा वाचला तर दोन वेळा, पुन्हा पहिल्यापासून पंधरा वेळा वाचला तीन वेळा, पुन्हा पहिल्यापासून पंधरा वेळा पंधरा ओव्या तुम्ही वाचल्या तर पाच चार वेळा, पुन्हा पहिल्यापासून पंधरा ओव्या तुम्ही वाचल्या तर पाच वेळा, असं तुम्हाला एकवीस वेळा वाचायचंय. किती? एकवीस वेळा. एक पासून पंधरा ओव्या, एक पासून पंधरा ओव्या, एक पासून पंधरा ओव्या, एक जसं आपण व्यंकटेश स्तोत्राचं पारायण करतो सेम त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. बरोबर एकवीस मंडळ पूर्ण करायचे आहे. ज्यांना कमरेचा काही त्रास असेल, करणं शक्यच नसेल, ताई आम्हाला बसणं शक्यच नाही, तर तुम्ही कमीत कमी अकरा वेळा तरी पठण करा. एक पासून पंधरावी ओवी, एक पासून पंधरावी ओवी असं अकरा वेळा जरी तुम्ही पठण केलं तरीही चालेल. ठीक आहे. एवढं फक्त तुम्हाला करायचं आहे आणि मनात एक इच्छा धरायची आहे. हे झालं आज. आज एकादशीपासून ही सुरुवात केली तर उद्या म्हणजे उद्या <clears throat> शनिवारी, आज शुक्रवार, उद्या शनिवार आणि रविवार असे तीन दिवस तुम्हाला कंटिन्यू रात्री झोपताना व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. लक्षात ठेवा, तीन दिवस, आज, उद्या आणि परवा. खरं तर संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये ही सेवा अत्यंत प्रभावी मानली जाते, अत्यंत प्रभावी. आता मला बऱ्याच कमेंट्स आणि बऱ्याच ताईंनी पर्सनली विचारलं होतं, ताई आम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, पारायण करायचं आहे, तीन दिवस करू शकतो, सात दिवस करू शकतो, अकरा करू शकतो, एकवीस करू शकतो, तर कसं करायचं हे विचारलं होतं. तर आजचा दिवस हा शुभ आहे, कारण आज आजचा दिवस व्यंकटेश भगवानांसाठी, आपल्या भगवान श्री विष्णूंसाठी म्हणजे त्यांचेच ही स्वरूप, तर त्यांच्यासाठी समर्पित आहे. जर आजपासून तुम्ही याची सुरुवात केली, या सेवेची सुरुवात केली, तर लक्षात ठेवा या तीन दिवसांमध्ये तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं ते मिळेल, कर्जातून मुक्तता होईल, घरामध्ये पैशांचा ओघ वाढता राहील, घरामध्ये अखंड भगवान श्री विष्णू आणि व्यंकटेश भगवान यांची कृपा राहील, ज्यामुळे तुमच्या जीवनातील आर्थिक चणचणी कुठेतरी कमी होतील आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. सगळ्यांनाच माहिती असेल की जेव्हा आपण व्यंकटेश स्तोत्र वाचायला सुरुवात करतो तेव्हा आपल्या आयुष्यातील, आपल्या जीवनातील ज्या आर्थिक चणचणी आहेत ते हळूहळू कमी व्हायला लागतात. कितीही गरिबी असेल आणि कितीही दारिद्र्य असेल तर ते कुठेतरी नष्ट व्हायला लागतं आणि आपल्याकडे जो पैशांचा ओघ आहे, पैशांचा जो फ्लो आहे तो वाढायला लागतो. आजपासून ही करावयाची विशेष सेवा आहे. तुम्ही अकरा वेळा वाचलात तरी, म्हणजे अकरा मंडळ केली तरीही चालतील, पण आज, उद्या आणि परवा असं सलग तुम्हाला तीन दिवस करायचं आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही पुढे कंटिन्यू जरी केलं तरीही चालेल. तर आजचा हा उपाय, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. फक्त लक्षात ठेवा, ही सेवा करत असताना तुम्हाला मासिक सॉरी मासिक धर्माचं तर पालन करायचंच आहे. सुतक काल असेल तरीही तुम्हाला ही सेवा करता येणार नाहीये, कारण ही अत्यंत प्रभावी आणि एकदम शक्तिशाली सेवा आहे. त्याचबरोबर ही सेवा करत असताना मांसाहार वर्ज्य आहे. ठीक आहे, मांसाहार जे आहे ते अजिबात करायचं नाहीये. आणि ही सेवा करत असताना म्हणजे तीन दिवस परग्रह अन्न, कोणाच्या तरी घरी जाऊन खाणं पिणं हे देखील करायचं नाहीये. घरचंच खाऊ शकतात. बाहेर गेलो आणि स्वतःच्या म्हणजे अशी वेळ आली की स्वतः खर्च करून घ्यावे तर तुम्ही करू शकता. स्वकष्टाने खायचं, पण कुणाच्याही घरचं तीन दिवस खायचं नाही. तीन दिवस ही सेवा करा, तीन दिवसात तुमचे दिवस खरंच नाही बदलले तर तुम्ही मला सांगा. अत्यंत प्रभावी सेवा सांगितलेली आहे, जी श्रावणातील सर्वात श्रेष्ठ सेवा आहे.